ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज जर तुम्ही बघायला गेला तर आजची चोवीस तारीख म्हणजे आपल्या महिन्याचे फक्त चार दिवस. हा महिना मुळात अठ्ठावीस तारखेचा, म्हणजे आपल्याकडे फक्त चार दिवस बाकी. त्याच्यामुळे आपण ही जी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर हे काम आपण केलेलं आहे का हे आधी चेक करा. तर बघा, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला स्टॉक रजिस्टरच्या संदर्भात आहे. मग तो सहा महिने तर तीन वर्ष असेल किंवा तीन तर सहा वर्ष संदर्भात असेल. आणि याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं देखील येत असेल. बघा, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या पद्धतीनं पेज येत असेल, म्हणजे ह्या येलोमध्ये येत असेल आणि इथं आपल्याला सूचना दिलेली असेल. बघा, तुम्ही इथं बघू शकता की information regarding stock required has not been entered by the state official. म्हणजे जे स्टेट ऑफिस आहे आपलं, तर तिथं त्यांनी असं ते आपल्याला इन्फॉर्मेशन देत आहे की जो आपलं स्टॉक रिक्वायर्ड म्हणजे जे आपल्याला लागणार आहे तर ते एंटर केलेलं नाही, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. जरी असं येत असेल तरी आपल्याला नेहमीच्या पद्धतीने प्लसवर क्लिक करायचं आहे आणि तिथं क्लिक करून आपल्याला टी एच आर हा भरायचा आहे. आता मी सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांच्या याच्यावर क्लिक केलेला आहे. मग या पद्धतीनं आपलं पेज ओपन होतं. या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला इथं अगदी नेहमीप्रमाणे गरोदर मातेच्या, स्तनदा मातेच्या अशा पद्धतीनं आपल्याला आकडे टाकून घ्यायचे. बघा, आता माझे आकडे टाकून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. माझ्या दोन गरोदर माता आहेत आणि सहा स्तनदा माता आहेत. अशा पद्धतीने आपल्याला गरोदर आणि स्तनदाची पोळ करून इथे टाकावी लागते. तर बघा, दोन गरोदर माता, चार पिशव्या आमच्याकडे एका लाभार्थ्याला आहेत, एका मातेला आहेत, तर चार दोन्ही आठ तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीनंच आपल्याला टाकायचं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. चार दोन्ही आठ दोन मातांसाठी आणि सांचक चोवीस, तर सहा या स्तनदा माता आहेत तर त्यांच्या चोवीस पाकिटं आणि हे मुलांचे सत्तावीस लाभार्थ्यांचे हे एकशे आठ पाकिटं. अशा पद्धतीनं पूर्ण टाकायचं आहे. कमी वजनाचं माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे शून्य टाकलेले आहे आणि एकूण एकशे चाळीस, म्हणजे हे आपल्याला एकशे चाळीस टाकायची गरज नाही, ती आपण वरचे हे आकडे टाकले म्हणजे आपले ही जी खालच्या संख्या असते ती ऑटोमॅटिक निघते. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिनांक सिलेक्ट करायचा आहे. माझ्याकडनं चुकून दिनांक हा तोच राहून गेला, म्हणून तुम्हाला सांगते की दिनांकावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या तारखेला आपला स्टॉक आला त्या तारखेला टाकायला विसरू नका. तीस तारीख त्याच्यामध्ये टाका आणि त्याच्यानंतर ॲड स्टॉकवर क्लिक करा. आता माझ्याकडनं ते होऊन गेलं म्हणून आपल्याकडनं देखील नजर चुकीने हे होऊ शकतं, त्याच्यामुळे काळजी काय की इथं क्लिक केल्यानंतर जी तारीख आहे ती तारीख सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर ॲड स्टॉकवर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा, आपल्याला ॲड स्टॉकवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने मेसेज येतो, stock has been added successfully. आता माझी ही तारीख तीच राहिली कारण माझ्याकडनं बदल झाला नाही, म्हणून सांगते की कृपा करून अशी चूक करू नका. ह्या चुका होतात बारीक बारीक, आता माझ्याकडनं देखील झाली, त्याच्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची की भरत असताना स्टॉक रजिस्टर भरत असताना. आणि तुम्ही अजूनही स्टॉक रजिस्टर भरू शकता आणि मागची तारीख महिन्याची एक दोन तीन कुठलीही तारीख तुमची जी असेल ती तारीख तुम्ही नक्कीच घेऊ शकता. किंवा आपण दोन महिन्याचा टी एच आर वाटप करत असताना म्हणजे आपला फेब्रुवारी मार्च असा आपला दोन महिन्याचा असतो, त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा जर तुम्हाला आता स्टॉक आला असेल तर मार्च महिन्याच्या एक तारखेला तुम्हाला तो नोंदवताना नोंदवायचा आहे. जर तुम्ही शेवटच्या तारखेला नोंदवला तरी तुम्ही एकच तारखेवर क्लिक करायचं आहे. तर माझ्याकडे हे चुकून झालं तर ही काळजी मात्र तुम्ही नक्कीच घ्या. आणि त्याच्यानंतर मग आपला अशा पद्धतीने मेसेज आल्यानंतर लगेच मग आपल्याला हे जर येत असेल तर याच्यावर अजिबात लक्ष न देता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपलं बघा साठा मिळाल्याची तारीख आणि त्याच्यानंतर एकूण पॅकेट्स, मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि आपला जो स्टॉक आहे तो आपला भरला गेला का हे आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करून बघून घ्यायचं. बघा तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने माझा जो स्टॉक आहे तर तो भरला गेलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला भरायचं, फक्त दिनांकाची गडबड झाली, आता नाईलाज आहे त्या गोष्टीला, परंतु आपण असं करू नका, कारण की एकदा याच्यामध्ये जर तारीख फिट झाली तर तिच्यात बदल होत नाही, त्याच्यामुळे कृपा करून ही चूक करू नका. आता माझ्याकडनं देखील अनवधानाने झालं, त्याच्यामुळे अशी चूक होता कामा नये एवढंच सांगते. आणि एकदा जर तुमच्याकडनं झाली तर मात्र पुढच्या महिन्याला ती तारीख दुरुस्त म्हणजे पुढच्या महिन्याला भरताना काळजीपूर्वक भरा, तर असं होऊ शकतं. त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही स्टॉक रजिस्टर भरलेलं नसेल, जरी तुम्हाला येलो येत असेल तरी तुम्ही जी इन्फॉर्मेशन येलोच्या माध्यमातून आपल्याला जी सूचना दिली जाते तरी आपल्याला जो आपल्याला स्टॉक नोंदवायचा आहे तो नोंदवायचाच. जसा सहा महिने तर तीन वर्ष वयोगटाचा मी दाखवला, तसंच तुम्हाला तीन ते सहाचा आपल्याला ग्रॅममध्ये जे धान्य येतं ते एकूण धान्य आपल्याला बेरीज करायची आणि ती एकाच ठिकाणी आपल्याला टाकायची असते, तर ती देखील आपण अशा पद्धतीने नोंदवू शकतो. फक्त दिनांकाची तेवढी काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बचत गटाचा आहार करतात तर त्यांच्यासाठी देखील मी आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की बचत गटाचं आपल्याला एका लाभार्थ्याला पर ग्रॅम प्रमाणे जसं आपला एकूण म्हणजे एका लाभार्थ्याला जेवढं ग्रॅममध्ये लागतं तर तेवढं एका दिवसा एका दिवसाला एका लाभार्थ्याला लागणार. जसे तुमचे एकूण लाभार्थी हजर असतात, एकूण लाभार्थी असे पुढं तुम्हाला अपेक्षित मुलांचं आकडा काढायचा आहे, आधी आपण काढायचो आणि त्या गुणीला तेवढं ग्रॅम करायचं ते, आणि तो आकडा जरी तुम्ही एका महिन्याचा भरला तरी देखील चालणार आहे. बघा परत एकदा सांगते की आपल्याला एका लाभार्थ्याला जे ग्रॅममध्ये आहार असेल, समजा तुमचा पराठा जर तुमचा ऐंशी ग्रॅमचा असतो, पोहे पासष्ट ग्रॅमचे असतात, दोनशे दहाची खिचडी असते आणि दो दोनशे दहाची खिचडी आणि दोनशे ग्रॅमचा लापसी असते. म्हणजे हे आमच्याकडचं प्रमाण होतं जेव्हा बचत गटाचा आहार येत होतो आहार येत होता तेव्हा. जर तुमचं असं असेल तर आपल्याला एका दिवसाचं समजा ज्या दिवशी खिचडी दिली जाते त्या दिवशी दशम्या असतात बहुतेक, तर मग आपल्याला दशम्या ऐंशी ग्रॅम आणि दोनशे दहा ग्रॅम खिचडी, तर असं दोनशे नव्वद ग्रॅम एका लाभार्थ्याच्या गुणीला जर तुमचे वीस लाभार्थी असतील तर दोनशे नव्वद गुणीला वीस असा आकडा करायचा आणि याच्यावरनं मग आपल्याला पूर्ण महिन्याचा आकडा हा काढता येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचा आहे जर तुम्हाला स्टॉक नोंदवायचा असेल तर, कारण आपण आधी अपेक्षित आकडेवारी बचत गटाला द्यायचो आणि त्या पद्धतीने आपलं म्हणजे अपेक्षित आकडे वेगळे होते आपले आणि प्रत्यक्षामध्ये वाटप वेगळे होतं, त्याच्यामुळे अपेक्षित स्टॉक हा आपल्याला रिक्वायर्डपेक्षा जास्तच असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही ढोबळ मानाने थोडासा आकडा तुमचा वर पण गेला तरी चालणार आहे. तर बचत गटवाल्यांनी असं करू शकता. आणि तुम्ही जर म्हटलं तर याच्यासाठी मी डिटेलमध्ये तुम्हाला याचं देखील समीकरण देऊ शकते, परंतु आजचा व्हिडिओ खूप लांबणीवर होईल, म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुमच्याकडनं नजर चुकीने काम राहू नये म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.